हाय, हॅलो, नमस्कार. उदरभरणमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. काय तर मग मैत्रिणींनो, हॉटेलमध्ये गेल्यावर एखादा पदार्थ आवडला की तो आपण घरी ट्राय करण्याचा प्रयत्न करतो. अशीच आहे आजची आपली डिश chickenlapeta. या पद्धतीने बनवलात ना तर हॉटेलपेक्षा घरीच करू असं म्हणाल आणि कौतुकाची थाप 100% मिळवाल. चला तर आपण चिकन लपेटाची तयारी करूया. यासाठी मी साधारण 700 ग्रॅम चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घेऊन त्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. 2 ते 3 चमचे दही घालूया. दही फ्रेशच असावं, फार आंबट नसावं. 1 चमचा कसुरी मेथी घालून घेऊया. 1 चमचा धनेपूड घालून घेऊया. 1 मोठा चमचा चिकन मसाला घालूया. 1 छोटा चमचा चाट मसाला घालूया आणि खूप छान टेस्ट येते. इथे आपण आता अर्धा ते पाऊण लिंबाचा रस घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. पाव चमचा हळद घेऊया. 1 चमचा लाल तिखट घेऊयात. इथे मी आता फूड कलर घेत आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घेऊ शकता. हे मिश्रण सगळं छान असं मिक्स करूया आणि साधारण अर्धा पाऊण तास मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. कमीत कमी अर्धा पाऊण तास किंवा त्यापेक्षा जास्त ठेवलं तरी चालेल, त्यामुळे टेस्ट वाढतेच. इथे मी 2 कांदे तळून घेतलेले आहेत. 2 मोठे चमचे दही घेतलेले आहे. काजू आणि मनुके एक तासभर भिजत घातलेले होते. 10 ते 12 काजू आहेत आणि 2 चमचे मनुके आहेत. या सगळ्याची आपण मिक्सरला पेस्ट करून घेऊया. पेस्ट आपली झालेली आहे. पेस्ट आपण बाजूला ठेवूया. आता मॅरिनेट केलेलं चिकन शॅलो फ्राय करून घेऊया. कमीत कमी तेलावर हे चिकन आपण फ्राय करून घेऊया.
यामुळे काय होईल, जी स्मोकी चव आपल्याला हवी आहे, जी आपल्याला हॉटेलमध्ये मिळते, ती चव कमी तेलावर आपण असे हे चिकन परतले की आपल्याला मिळेल. 5-5 मिनिटे असे दोन्ही बाजूने चिकन छान शॅलो फ्राय करून घेऊया. लालसर असे चिकन भाजल्यासारखे दिसले पाहिजे, असं आपल्याला टेक्स्चर हवं आहे. त्याप्रमाणे आपण चिकन फ्राय करून घेऊया. आणि चिकन फ्राय होत आलं की त्यात 2 चमचे बटर घालून घेऊया. बटरमुळे टेस्ट खूपच वाढते. आता आपलं हे चिकन फ्राय करून झालेलं आहे. आपण ते बाजूला ठेवूया आणि ग्रेव्हीची तयारी करूया. कढईत किंवा पसरट भांड्यात तेल घालून घेऊयात आणि त्यामध्ये खडे मसाले घालून घेऊयात. खडे मसाल्यांमध्ये मी दालचिनी, लवंग, काळी मिरी, शहाजिरे, हिरवी वेलची, मसाला वेलची असे हे मसाले घेतलेले आहेत. आता या मसाल्यावर आपण 2 टोमॅटो किसून घालूया. टोमॅटो छान परतून घेऊया. 5 ते 7 मिनिटे टोमॅटो परतून घेऊया. तेलावर टोमॅटो चांगले शिजू द्यावे. टोमॅटोला तेल सुटू लागले की समजायचे आपले टोमॅटो शिजलेले आहे. आता आपण इथे पाव चमचा हळद घालून घेऊया. त्यावर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून ती चांगली परतून घेऊया. आता आपण 2 चमचे बेडगी मिरची पावडर घालूया. छान असा लालसर रंग येण्यासाठी आपण ही मिरची पावडर वापरतो आहोत. आता आपण इथे जे वाटण केलं होतं, कांदा, काजू, मनुके, दही यांचं, ते आपण आता घालून घेऊया. हे वाटण आपल्याला आवश्यकतेनुसार आपण घालूया. जशी ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे आपण कमी जास्त ती करू शकतो. वाटण चांगले परतून घेऊया तेलावरती. हे बघा, असं तेल सुटलं पाहिजे म्हणजे आपलं वाटण शिजलं असं समजूया. याच्यामध्ये आपण 1 चमचा कसुरी मेथी घालूया, 1 चमचा लाल तिखट घालून घेऊया, 1 छोटा चमचा धनेपूड घातले, थोडं थोडं पाणी घालून अशी ग्रेव्ही करत घेऊया आपण.
थोडं थोडं पाणी वाढवत जाऊया. मग बघा अशी आपली ही ग्रेव्ही तयार होईल. आपण त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. मीठ असं छान मिक्स करून आता आपण थोडा वेळ झाकण ठेवूयात, म्हणजे आपली ग्रेव्ही अशी छान शिजेल. अशी ग्रेव्ही शिजली की आपण जे तळलेले चिकनचे पीसेस आहेत ते याच्यात घालून घेणार आहोत. चिकन आणि ग्रेव्ही अशी छान मिक्स करून घेऊ आणि एक 5 मिनटं मंद आचेवर झाकण लावून ठेवून देऊया. साधारण 5 ते 7 मिनिटांनी आपण झाकण काढून बघूया. छान असं आपलं चिकन तयार आहे. बटर आणि कोथिंबीर घालून आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. तयार आहे आपला chickenlapeta. आता आपण गॅस बंद करून झाकण ठेवून 5 मिनिटे थांबूया. हे पहा, तयार आहे आपला chickenlapeta. अरे अरे थांबा, अजून एक गोष्ट बाकी आहे. काय करायचं आहे माहिती आहे? एक छान प्लेन ऑमलेट कोथिंबीर घालून तयार करून घेऊया. त्याला असं मध्ये कापून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे रोल करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल हे सगळं कशासाठी? अहो, कारण की आपल्याला हॉटेलसारखी डिश हवी आहे ना. मग हे रोल आपण चिकनवर डेकोरेट करूया, म्हणजे दिसेलही हॉटेलसारखी आणि लागेलही हॉटेलसारखी. अशा प्रकारे चिकनवर बटर, कोथिंबीर आणि रोल केलेले ऑमलेट घालून ही आपली chickenlapeta डिश सर्व करूया. रोटी, चपाती, राईससोबत अप्रतिम लागेल. तर मैत्रिणींनो, घरातल्या सगळ्यांचं कौतुक हवं असेल तर नक्की हा chickenlapeta घरच्या घरी करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.